एक तास मागितला होता आम्ही, एक तास देऊ शकले नाही ती लोक. त्यांना नका घेऊ, त्यांना नका, बीपीचा प्रॉब्लेम आहे.
त्या निवाड्याचे कॉप्या दिल्या जातात. साहेब, ह्या सगळ्या प्रोसिजर आहेत. आम्हाला कायद्यांनी पुढे जाऊन जायला हे करू भर पाडू नका आणि तुमचा प्रोजेक्ट कायमचा बंद करायला लावू नका. आम्हा आम्हाला एकच गोष्ट आहे, ही थांबा, हे ही एक
साहेब, एवढंच समजा की भाकरी खाताय की शेतकऱ्याची खाताय हो. हा काबाड कष्ट करणारा शेतकरी आहे, त्याची भाकरी तुम्ही खाताय सगळे, एवढं तरी ध्यानात ठेवा.
थांबा ना. तर ह्या गोष्टीवर लक्ष ठेवून हे करा, नाहीतर काय होईल, हा प्रोजेक्ट हा हा प्रोजेक्ट आम्हाला घालवायचा नाही.
छोट्या विषयांवर तरी बोला. हा, आम्हाला प्रोजेक्ट पाहिजे, कारण आम्हाला आम्हाला बेरोजगारी हटवायची आहे.
आम्हाला प्रोजेक्ट पाहिजे, आम्हाला नोकरी धंदा पाहिजे. आमचा विकासाला विरोध नाही, विकास पाहिजे, सगळं पाहिजे.
तरुण बेकार आहे इथला, आम्हाला पाहिजे इथे कंपनी.
पण उद्या जर आम्ही कोर्टातून कायदेशीर प्रक्रियेने जर हा प्रोजेक्ट थांबवला किंवा भूसंपादनाची कारवाई एक वर्षाच्या आत तुम्ही जर निवाडा जाहीर केलात नाही तर ती लॅप्स होते. हा भूसंपादन कायदा म्हणतोय, पण तुम्ही म्हणताय M I D C act प्रमाणे केलंय. ठीक आहे, M I D C act प्रमाणे केलं असेल ॲक्विशन, तरी ह्या सगळ्या प्रोसिजरला शेवटी लॉ आहे, कायदा आहे. तर विचार करून निर्णय घ्या प्लीज, अशी रिक्वेस्ट आहे आम्हाला आमची शेतकऱ्यांतर्फे.
छोट्या छोट्या गोष्टींसाठी तरी आम्हाला तुम्ही विचारात घ्या, सकारात्मक चर्चा करा, स्थानिक शेतकऱ्यांना विचारात घ्या, बाधित शेतकऱ्यांना विचारात घ्या. आम्ही त्यांच्यासाठी तुमच्या बरोबर बसायला तयार आहोत, बोलायला तयार आहोत. नुकसान भरपाई, मी मगाशी उदाहरण दिलं की नुकसान भरपाई एक हजारची आहे आणि तुमचा पंचनामा जर पाचशे रुपयेच द्या म्हणत असेल तर तसं नको, वस्तुनिष्ठ पंचनामे झाले पाहिजेत. त्याच्यावर पुन्हा पाचशे हजारच्या मध्ये कुठेतरी बसून एक चर्चा झाली पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे. हे छोटे विषय जर बोलायला देखील तुम्ही तयार नसाल आणि हम करो सो कायदा अशी जर भूमिका केवळ पोलिसांच्या सहकार्याने होणार असेल तर मग आम्ही देशमुख साहेबांना नाईलाजानं कडू शब्दात सांगून आलेलो आहोत, आम्ही अन्न पाणी त्याग करू, अख्खं गाव शेवटी उद्ध्वस्त व्हायचं आहे ना तर मग ह्या पद्धतीनं उद्ध्वस्त व्हायला पण तयार आहोत.
आज तर तेच झालं, आज तेच झालं.
पण आमचं कोणी ऐकूनच घेत नसेल, कारण मी कालपासून जीव तोडून तुम्हाला सांगते, एकवीस तारखेचा वायदा तुमचा आहे की तुम्ही या तिथे. एकवीस तारखेला आम्ही कुठल्या विषयांवर बोलायला विषय कुठले राहणार आहेत? आमची तळी बुजवली जाणार असतील, घरांना हादरे बसणार असतील, संपूर्ण आमचं आयुष्यच जर उद्ध्वस्त होणार असेल तर आम्ही करायचं काय साहेब सांगा मला. तुम्ही एकाही विषयावर बोलत नाही की ठीक आहे मॅडम आपण सगळे बसूया, हा छोटे छोटे विषय सोडून मग आपण हे काम सुरू करूया.
तुम्ही फक्त
नाही,
तुम्ही काहीच बोलत
दखल
आणि काम
नाही.
घेता.
अहो तुम्ही काहीच बोलायला आहे, मग स्थानिकांसाठी नसेल तर मग कोणा, मग का विरोध करायचा नाही या विकासाला?
आता तुम्ही पेझारीला स्टार्ट केलात भराव करायला, तर आम्हाला देणार आहेत तिथली कामं? नाही देणार.
आमच्या विकासाला विरोध नाही, पण त्या विकासामध्ये आम्ही कुठे आहोत स्थानिक?
त्यामुळे आम्हाला द्या.
आम्हाला काय स्थान आहे? आम्हाला गावाबाहेर वेशी बाहेर ठेवलंय. आम्ही आवाज केला तर आम्हाला पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं जातं.
शून्य किंमत,
काय आमच्या आयुष्याची किंमत आहे? आज सकाळपासून सर्वसामान्य गावातला माणूस पोलीस स्टेशनला सहा तास आयुष्याची घालवतोय.
शून्य किंमत.
कशासाठी? त्याच्या न्याय हक्कांसाठी ना. न्याय मागतोय म्हणून त्याला तिथे कोंडून ठेवलं जातंय, आयसोलेट केलं जातंय. वा रे वा, आम्हाला पाणी दिलं, तिथे नाश्ता दिला म्हणजे झालं का? आमच्या आयुष्याची ती किंमत आहे का? का संविधानाने आम्हाला काही नाही दिलं? आम्ही कधी जाब विचारायचे मग? विकास आम्हाला पाहिजे ना, आमच्या बेरोजगार तरुणाच्या काम हाताला काम पाहिजे, स्थानिक रिकाम्या माणसांना काम पाहिजे. शेती उद्ध्वस्त झाली, आम्ही जगणार कशावर? आजपासून आम्हाला लाथाडलं जाते. आम्ही कोणाकडे बघायचं? एकाही लोकप्रतिनिधीला वाटत नाहीये, शासन प्रशासनाला वाटत नाही, कोणाला काही वाटत नाही. आम्ही काय करायचं?
फोन स्विच ऑफ करून बसले, आम्ही विचारायचं कोणाला?
साहेब, आमचे आमच्या छोट्या छोट्या विषयावर मिटिंग घ्या. कदाचित आज आम्ही मान्यता दिली असती, पण तुम्ही आता, मी कालच म्हटलं तुम्हाला बोट दिलं की तुम्ही हात पकडता. ऐका ऐका, तुम्ही दोन तास सुद्धा आमच्याशी चर्चा करायला थांबायला तयार नाही साहेब. एवढं काय आकाश कोसळलंय आणि कोणासाठी कोसळलंय?
जो नवीन प्रकल्प या ठिकाणी निर्माण होतो आहे, तर त्या दरम्यान जे काही झाडं असतील किंवा घरं असतील, गुरांचे गोठे असतील, त्या संदर्भात काय उपाययोजना केलेली आहे? त्या संदर्भात काही आपली मागणी आहे?
हो, नक्कीच आमची मागणी आहे. शेतकरी घर काय एका दमात उभं करत नाही. शेताचं एक वर्षाचं पीक घेतलं की ते विकणार, त्यात पाया रचणार, दुसऱ्या वर्षी त्याच्या भिंती उभ्या करणार, तिसऱ्या वर्षी छत उभं करणार. मग अशा परिस्थितीत थेंबा थेंबाने उभं केलेलं घर, थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी उभं केलेलं घर आज सरकार आमच्याकडून काढून घेत आहे, त्याचा पुनर्विकास करून न देता, तर हे चुकीचंच आहे. शेततलावांवर काही लोकांचं स्वतःचं घर चालतं, असेही शेतकरी आहेत आमच्याकडे. मग त्यांचं काय? गाई गुरांचे गोठे आहेत, लहान मोठी झाडं आहेत, त्यांचं काय? आमचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा, पुनर्वसन करून द्यायला हवं. आमचा कुठेही विकासाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला कोणताही विरोध नाही. आज राज्यातलं पहिलं गाव असेल ज्याने ह्या प्रकल्पाला, कोणत्याही प्रकल्पाला विरोध न करता अगदी पाठिंबा दिलेला आहे. तर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावं आणि मग काम चालू करावं. आमची काही इतर दुसरी कोणतीही मागणी नाही आहे.
आम्ही गेले सहा महिने शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला मीटिंग देण्यात यावी, जेणेकरून आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, तसेच आमचा विकासालाही विरोध नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला शासन जबरदस्तीने आमच्यावर हा प्रकल्प रा राबवू शकतो आहे आणि पोच रस्ता जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्या विरोधामध्ये आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला एक मिटिंग द्या, मिटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या मान टाकतो. त्याच्यामध्ये मेन मागणी आमची हेच आहे की आम्हाला जो शासनाने दर ठरवलेला आहे, म्हणजे हाय पॉवर कमिटीने, त्या दरामध्ये आम्हाला इकडे थोडं इकडे तिकडे करायचं होतं आणि आम्हाला पुढे करायचं, आमची सुवर्णमध्य काढायचं होतं. आमचं मेन इश्यू आहे त्याच्यामध्ये जर कायद्याने ब भूसंपादन कायद्याने गेलं तर आमची ब नुकसान भरपाईची रक्कमच त्या निवाड्या प ह्याच्याप्रमाणे एक कोटी ब्याण्णव लाख होतं आहे आणि त्यांनी सत्त्याण्णव लाखावर हाय पॉवर कंपनीने एकरी आणलेला आहे. सत्त्याण्णव ने आणलेला हाय पॉवर कमिटीने दिला आणि त्यांनी निवाडा जाहीर करताना ती रक्कम सत्तावीस लाखांनी एकरीने कोर्टामध्ये जमा केलेली आहे. इथेच आमची ठिणगी पडलेली आहे. आणि आमचं म्हणणं आहे की मिटिंगमध्ये तुम्ही मिटिंग बोलवा, मिटिंगमध्ये आम्हाला घ्या आणि आम्ही त्याच्यामध्ये सुवर्णमध्य काढतो. त्यानंतर शा जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या हे मिनिट्स बोलवले, मिटिंग बोलवले, त्याच्या मिनिट्समध्ये तिथे एम I D सीचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मलिकनेर होते त्यांनी तिथे दहा टक्के विकसित भूखंड तुम्हाला आम्ही देतो असं मान्य केलं होतं. पण त्या ठिकाणी ते त्याच्या त्याच्या बाबतीतही आज आज त्यांनी निवाडा जाहीर करताना कुठल्याही परिस्थितीत बोलले नाही. तिसरी मागणी होती आमची की आमच्या जे तरुण युवक आहेत त्यांना नोकऱ्या कशा पद्धतीने देणार आहात किंवा नोकऱ्या देणार आहात की नाही देणार आहात, त्यांना प्रशिक्षण देणार आहात की नाही नाही देणार, हे आमची मागणी होती. त्याच्यावरही भूसंपादन अधिकारी किंवा एम I D C बोलायला तयार नाही. आणि असं जर अरेरावीपणा आणि असं जर चालत असेल तर आम्ही किती सहन करायचं. तरीही आम्ही आज शांततेने त्यांना सांगत होतो की आम्हाला एक तास द्या, एक तासामध्ये आमचे जे लिगल ॲडवायझर आहे, कायदेशीर आधी ही आहे ती येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी काय कारवाई करायची. आज त्यांनी काल आदेश असा काढला होता की आम्ही फक्त सीमांकन करणार आणि त्या सीमांकन करून दिलं आम्ही त्यांना. आणि आम्हाला सांगितलं की आम्ही एकवीस तारखेला मिटिंगला बोलवतो. तुम्ही बोलले, आम्ही सांगितलं त्यांना की आज आज मिटिंग घ्या, ताबडतोबीने मिटिंग घ्या आणि ह्याच्यावर निर्णय घ्या, पण ते काय ऐकले नाही. आज त्यांनी रातोरात दुसरा आदेश काढला की आम्हाला रस्ता बनवायचा आहे आणि रस्ता तुम्ही जर दिलात नाही तर दोन महिने पर्यंत मध्ये रस्ता का करण्यात येईल, नाही तर तुम्हाला आम्ही अटक करणे व एकशे बासष्टची ही काढली भूसंपादन अधिकाऱ्यांनी नोटीस. तर हे ही शासनाची जी मनमानी चा चालू आहे या मनमानी विरुद्ध आम्ही सर्व एकवटले होतो आणि आम्हा आम्ही त्यांना विरोध केला की बाबा आज तुम्ही ती प्रक्रिया राबवू नका रस्त्याची, पण ते ऐकले नाहीत. आम आणि त्या आणि त्या कारणास्तव आम्ही तिथे शांततेने बसलेलं असताना आम्हाला जबरदस्तीने उचलून या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
काळपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे, जबरदस्तीने शेती करण्याचा जो प्रस एक मानस केलेला आहे सरकारने, तो पूर्ण चुकीचा आहे. माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलते की हा बळीराजाचा सरकार आहे, बळीराजाचा सरकार आहे, असं सरकारचं जर बळीराजा सरकारचं आहे मग सरकार आता कुठे झोपलं आहे? आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्बल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते. ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसंपादन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं म्हणणं त्याने ऐकून घ्यावं. आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, विकासाला सुद्धा विरोध नाही आहे आमचा. आम्ही आमच्या ज्या जातीय मागण्या आहेत, ज्या आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या आहेत की आमच्याबरोबर सखोल चर्चा करावी सरकारने. आम्हाला चार दिवसाची मिटिंग जी आयोजित केली गेलेली आहे तीसुद्धा मिटिंग द्यायला सरकार तयार नाही आहे. आणि सकाळी जे आम्ही या, या ठिकाणी एक तासाचीच मागणी केली होती त्यांच्याकडे की आम्हाला एक तास द्या, आमचे प्रतिनिधित्व करणारी कार्यकारी मंडळी या ठिकाणी आहे, कालिका सल्लागार यायचे आहेत, आम्हाला एक मिनटं द्या, एक तास द्या, एक तास द्या. पण एक तास न देता आम्ही ते प्रयत्नशील असताना आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी पोलिसांनी अटक करून पोलीस स्टेशनला आणले आहेत. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, आमच्या योग्य त्या मागण्या आम्हाला द्याव्या. आम्ही प्रकल्प राबवण्याच्या तयारी, आमचा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही. आम्ही आम्ही सगळ्या त्या प्रकल्पाला आम्हाला प्रकल्प हवा आहे असंच आमचं म्हणणं आहे.